महाराष्ट्राच्या दृष्टीनं, काँग्रेसच्या दृष्टीनं आपण बोलूयात, कारण काँग्रेसच्या थेट एक जागा जी निवडून येते आहे आणि त्याच्यावरनं सुद्धा बरेच वाद झाले की बाहेरच्या पक्षात आलेल्या व्यक्तीला तिकीट दिलं आणि निवडून आलेली ही जागा आहे. आता त्यांच्या 12 जागा या सर्व्हेमध्ये दाखवलेल्या आहेत. ज्या पद्धतीचा दावा काँग्रेसच्या नेत्यांकडनं करण्यात येतोय, मागच्या काही दिवसांपूर्वीपासून जी काही काँग्रेसमध्ये कुरबुरी आहेत, काँग्रेसचे 2 नेते आतापर्यंत सोडून चाललेले आहेत. काँग्रेसला एकाने तर ऑलरेडी उडी मारलेली आहे, दुसऱ्याने सुद्धा राजीनामा दिलेला आहे सदस्यत्व पदाचा. अशी परिस्थिती आहे. काँग्रेस फुटीच्या वाटेवर आहे असा दावा करण्यात येतो आहे महायुतीच्या नेत्यांकडनं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा काँग्रेसकडे 12 जागा येतील असं या सर्व्हेचं म्हणणं आहे. असा कुठला फॅक्टर असेल की ज्याच्यामुळे काँग्रेसच्या इतक्या जागा निवडून येत आहेत? आणि काँग्रेसकडे मुळात जर आपण पाहिले तर फारसे चेहरे आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी नाही, म्हणजे त्यांच्या बड्या बड्या नेत्यांना सुद्धा वंचित बहुजन आघाडी फॅक्टर जेव्हा 2019 मध्ये कार्यरत होता किंवा आला होता त्याच्यामुळे लाख लाख मतांनी पराभव पत्करावा लागलेला आहे, दुसऱ्या नंबरवर थांबावं लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता जर 12 जागा काँग्रेसला मिळणार असतील या लोकसभा निवडणुकीमध्ये तर असं कुठल्या गोष्ट आहे की जे काँग्रेससाठी वर्क करत आहे? समीरण सर.
मला असं वाटतं चार मुद्दे मला याविषयी मांडायचे आहेत. तुम्ही आता जो मुद्दा मांडलात आणि फरक दाखवून दिलात ऑगस्ट 2023 मधला सर्व्हे आणि आत्ताचा सर्व्हे याच्यामधला जो फरक तुम्ही दाखवून दिलात, काँग्रेस हा एकमेव पक्ष याच्यामध्ये भाजपच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर फाईट देऊ शकतो असं लोकांना वाटत असावं, हा माझा पहिला मुद्दा. याचं कारण असं की राष्ट्रीय पातळीवर बाकी काहीही पडझड होऊ देत, rahul gandhi ची यात्रा भारतभर चालू होती, त्याची दुसरी फेज चालू आहे. भले प्रशांत भूषण सारखे अत्यंत गाजलेले राजनैतिक तज्ज्ञ किंवा स्ट्रॅटेजिस्ट असं म्हणत असतील की rahul gandhi ची ही वेळ चुकली, rahul gandhi ंनी दुसरी फेरी आता काढायला नको होती, तरी सुद्धा पहिल्या फेरीमध्ये त्यांचा जो एक सोशल कनेक्ट हा लोकांशी, people at large, connect with people at large ज्याला आपण म्हणतो, तो झालेला आहे, त्याचा फायदा होताना दिसतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक मायनॉरिटीचा आणि विशेषतः मुस्लिम मतदाराचा विचार केला पाहिजे. राम मंदिरानंतरच्या काळात सुद्धा मुस्लिम मतदार हे काँग्रेसवर जास्त आपलं हे दाखवतील, जवळीक दाखवतील असं वाटलेलं होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा देशामध्ये आणखीन एक दोन घटना ज्या घडल्या, उदाहरणार्थ दिल्लीमधली एक मशीद पाडली गेली किंवा त्याच्यानंतर आणखी काही मंदिरांच्या बाबतीमध्ये घोषणा केली गेली आणि ही मंदिरं होणारच असं जे काही सांगितलं गेलं, त्यात कुठेतरी नाराजी मुस्लिम मतदारसंघांमध्ये दिसून येते. आणि मुस्लिम मतदारसंघांचं प्रत्येक मतदार लोकसभा मतदारसंघातलं अस्तित्व हे आपल्याकडे 6 ते 8% पासून 16% पर्यंत, 18% पर्यंत आहे. हे काही कमी मानता येत नाही. जिथे आपण 40 आणि 45% गोष्टी करतो त्याच्यामध्ये जर 3% पासून 5% पासून 16% पर्यंत मुस्लिम मतदार असतील तर तो एक फॅक्टर गृहीत धरावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे वंचित आघाडी बाळासाहेब आंबेडकरांची जी आहे ती कुठेतरी रिपब्लिकन पक्ष जो आता रामदास आठवले गट आणि इतर रिपब्लिकन पक्षाचे जे घटक आहेत जे बीजेपी बरोबर आहेत त्याला एक काउंटर पार्ट म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित आघाडी ही जास्त सशक्त होताना आपल्याला दिसते. आणि मुळात म्हणजे लोक ताळ्यावर ठेवून एकमेव शत्रू आपला कोण आहे, सगळ्यांनी त्याला हरवण्याकरता एकत्र येणं, हे कुठेतरी सगळ्यांनी मान्य केल्यासारखं वाटतं. आपण जर बघितलेलं असेल या आत्ताच्या लेटेस्ट आकड्यांमध्ये की eknath shinde आणि Ajit Pawar 6, भाजप 16, sharad pawar आणि Uddhav Thackeray 14 आणि काँग्रेस 12. याच्यात सगळ्यात जास्त गेन म्हणजे फायदा कोणाला झाला असेल तर तो काँग्रेसला झाल्याचं आपल्याला दिसून येतं. बाकीच्या राज्यांपेक्षा इथे थोडी कॉम्प्लेक्स सिच्युएशन अशी आहे की इथे तसे 8 पक्ष आहेत, वंचित आणि मनसे धरून हे 6 पक्ष म्हणजे 8 पक्ष आहेत. या 8 पक्षांमध्ये सगळ्यात जास्त फायदा काँग्रेसला होतोय. याचा अर्थ काँग्रेसने कुठेतरी आपली भूमिका अजिबात पहिल्यापासून सोडलेली नाही, एक भूमिका घेऊन ते चाललेले आहेत. छोटे छोटे आणखीन कोणी त्यांचे सदस्य इकडून तिकडे जात असतील तर त्याचा जनतेवर परिणाम होत नाहीये. काँग्रेसची पब्लिसिटी साईड किंवा लोकांपर्यंत जाण्याची क्षमता ही अत्यंत वीक आहे, दुबळी आहे. पण शेवटी rahul gandhi ंनी शोधून काढलेला मार्ग कुठेतरी योग्य ठरताना दिसतोय की लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर आता माध्यमांवर किंवा वर्तमानपत्रांवर किंवा इतर गोष्टींवर अवलंबून राहण्यात अर्थ नाही, थेट लोकांमध्ये गेलं पाहिजे. हा जो काही त्यांनी प्रयत्न केलेला आहे तो मला वाटतं यशस्वी होताना दिसतोय. त्याच्यामुळे rahul gandhi ंचा कनेक्ट हा त्यातला एक मेजर फॅक्टर आहे. त्याच्यानंतर मुस्लिम मतदारांचा फॅक्टर मी दुसरा सांगितला. तिसरा फॅक्टर जो आहे तो राम मंदिराचा आहे, ज्याच्यामुळे एक अनरेस्ट कदाचित मायनॉरिटीज मध्ये असू शकेल. आणि चौथा गोष्ट जो आहे, चौथी गोष्ट ती म्हणजे आत्ताच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरनं महाराष्ट्रात निर्माण झालेला अनरेस्ट, मग तो मराठा समाज असेल किंवा इतर बाबतीत आता ओबीसी मधले जे काही धनगरांपासून ते इतर गट आहेत त्यांना त्यांच्या बाबतीत असुरक्षितता जी वाटते आहे, ओबीसींना वाटते की आमच्यातलं काढून मराठ्यांना देत आहे का, मराठ्यांना वाटते की हे आमच्यामध्ये आड आणतायत, ह्याच्यामध्ये कुठेतरी डिवायडेशन जे झालेलं आहे त्याचा फटका काँग्रेसपेक्षा जास्त भाजपला बसलेला. याचं कारण आता सत्तेमध्ये भाजप आहे, जे शक्य नाही त्याची आश्वासनं भाजप तुम्हाला देत आहे किंवा भाजपने तुम्हाला दिलेलं आहे असं सांगण्यामध्ये कदाचित काँग्रेस आणि त्याबरोबरचे मविआमधले जे काही घटक पक्ष आहेत ते यशस्वी झाले असावेत. आणि लोकांना असं वाटत असेल की ही केवळ निवडणुकीपर्यंत वेळ काढण्याची स्ट्रॅटेजी भाजप आणि eknath shinde हे आखत आहेत, तर त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की नाही, आपण आता कुठल्याही परिस्थितीमध्ये हे ऐकून घेण्यात काही अर्थ नाही, द्यायचं असेल तर आत्ता द्या, कायदा करा, 15 फेब्रुवारीला काय अधिवेशन वगैरे घेणार आहेत ते, कदाचित हा स्विंग वेगळा बदलू शकेल. त्यावेळेला जर यशस्वीपणे हे काही झालं नाही, पुन्हा कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात कोणी गेलं आणि ते पुढे तिथे टिकलं नाही किंवा पुढे त्या तारखा लागत राहिल्या तर ते लोकसभेनंतरच लागतील. त्याच्यामुळे हा समाज, एक मराठा समाज अतिशय एका वेगळ्या अस्वस्थतेने भरून गेलेला आहे, त्याचा इम्पॅक्ट त्याच्यामध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे. आता कसं आहे, हे काही वेळेला निगेटिव्ह वोटिंग पण होऊ शकतं की बीजेपीला आम्ही देणार होतो पण आम्ही देणार नाही, आता बीजेपीला नाही तर आम्ही काँग्रेसला देऊ, अशी एक मानसिकता सामान्यांमध्ये किंवा मराठामध्ये निर्माण झाली तर तिचा जबरदस्त फटका बीजेपीला बसू शकतो.